नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बँकर्स पॉईंट संचलित सुपेरियर प्रोफेशनल अकॅडमीच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचा मार्गदर्शक विरेश नीला सर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करतोय. पुन्हा एकदा 2 दिवसाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आपण पुन्हा एकदा सगळेजण भेटतोय. आजच्या सेशनला आणि आपल्या ज्या काही बॅचेस आपण घेणार आहोत त्या बॅचेसच्या पुढच्या सत्राकडे जात असताना आपण मराठी भाषेच्या व्याकरणासंबंधी तर आपण अभ्यास करणारच आहोत. त्याच्या बॅचेसच्या माध्यमातून मराठी व्याकरणासंबंधीच्या परिपूर्ण मराठी व्याकरणासंबंधी आपण त्याचा अभ्यास तर करणार आहोत. पण तत्पूर्वी मला आजच्या सेशनमध्ये तुम्हाला सगळ्यात अतिशय महत्त्वाची आणि खरं तर अभिमानास्पद अशी गोष्ट तुमच्यासमोर आज सांगणं मांडणं मला फार गरजेचं वाटलं आणि म्हणून मी ती माहिती घेऊन आज तुमच्यासमोर आहे. खरं तर मराठी माणूस म्हटलं की प्रत्येक मराठी माणसाच्या मराठी मनाचा मानबिंदू ही मराठी भाषा आहे खरं तर. आणि या मराठी माणसाच्या मराठी मानबिंदूचा थोडा विचार जर केला तर खरा मराठी माणूस जागा होतो तर त्याच्या मराठीच्या अस्मिततेसाठी तो नेहमी सतत जागृत असतो आणि सतत तो प्रेरित असतो असं म्हणायला काही हरकत नाही. तुम्हा सगळ्यांना अगदी माहीत आहे की मराठी व्याकरणाचाच हा भाग खरं तर म्हणता येईलच याला, कारण मराठी व्याकरणापेक्षा हा काही भाग वेगळा नाही आहे. पण आजच्या या तासिकेला मराठी व्याकरणासोबत सोबतच मराठी व्याकरणाच्या संबंधात तुम्हाला परीक्षेला विचारल्या जाणाऱ्या चालू घडामोडीच्या प्रश्नांशी संबंधित आजचा हा खरं तर घटक आहे. मराठी माणसाची छाती अगदी अभिमानानं फुलून जावी. खूप मोठं प्रदीर्घ प्रयत्नांनंतर आणि परिश्रमानंतर मराठी भाषेला केंद्र सरकारनं अगदी खूप मोठ्या यशाला, खूप मोठ्या लढ्याला खरं तर खूप मोठं यश आलं असं म्हणायला हरकत नाही. आणि महाराष्ट्रानं जो लढा केंद्र सरकार आणि या सगळ्या मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळावा म्हणून जो प्रदीर्घ लढा महाराष्ट्र देत होता त्या लढ्याला या निमित्तानं यश आलंय असं म्हणायला काही हरकत नाही. 3 ऑक्टोबर 3 सप्टेंबर ज्याला आपण म्हणूयात या सगळ्यांच्या माध्यमातून, आणि मग पुन्हा आता हा महिना सोडला, नेक्स्ट महिना ह्या 3 सप्टेंबर आणि गेल्या महिन्यात म्हणजे 3 ऑगस्टला, 3 ऑगस्ट 2025ला मराठी भाषेला केंद्र सरकारनं अभिजात भाषेचा दर्जा देऊ केलेला आहे. आणि मराठी सोबत सोबतच एकूण 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. या 5 भाषेचा जो अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे नेमकं काय, अभिजात भाषा म्हणजे काय, ती कशी निर्माण होते, त्या भाषेचे निकष काय असतात, केंद्र सरकार या भाषेला अभिजात भाषा दर्जा देतं म्हणजे नेमकं काय देतं, त्याचे मराठी भाषेला किंवा मराठी माणसाला त्याचे कसे फायदे होतात, या सगळ्यांची संपूर्ण माहिती या तासिकेमध्ये आपण बघूयात आणि आपण पुढच्या सत्राला किंवा पुढं जाण्याचा प्रयत्न करूयात. जसं की आजचं आपलं टायटल आहेच की मराठी भाषा, खरं तर त्या भाषेला मिळणारा हा जो काही अभिजात भाषेचा दर्जा आहे तो दर्जा या 3 ऑगस्ट 2025 रोजी केंद्र सरकारनं आपल्या मराठी भाषेला दिलेला आहे. त्याच निमित्तानं मराठी भाषा ज्या भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा दिलाय त्यालाच आपण इंग्लिशमध्ये क्लासिकल लँग्वेज सुद्धा म्हणतोय. आणि पुन्हा तुम्हा सगळ्यांना मला अगदी सांगणं खूप महत्त्वाचं वाटतंय की हे जे काही 3 ऑक्टोबर 2025 आहे या तारखेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारनं देण्यात आलेला आहे. आणि खरं तर केंद्र सरकार म्हणजे पुन्हा आपल्याला सांगता येईल की भारत सरकारच्या केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयानं आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या ज्या मंत्री आहेत ज्यांचं नाव आहे अश्विनी वैष्णव यांनी हा खरं तर अभिजात भाषेचा दर्जा जाहीर केला. तद्वतच किंवा आपण त्याला पुन्हा एकदा म्हणू शकतो की खरं तर मोदी गव्हर्नमेंटने म्हणूयात किंवा भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या मंत्रिमंडळानं आणि पुन्हा मग त्या मंत्रिमंडळाच्या सदस्य असलेल्या अश्विनी वैष्णव या केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून हा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊ केला गेलेला आहे. हा मराठी भाषेचा दर्जा दिल्यानंतर आपण पुन्हा याला म्हणू शकतो की हा दर्जा देत असताना आत्तापर्यंत ज्या भाषा होत्या त्या भाषांच्या व्यतिरिक्त सुद्धा एकूण या तारखेला खरं तर एकूण 5 भाषांना हा प्रादेशिक राजभाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि म्हणून या 5 भाषां कोणत्या कोणत्या आहेत आपण तेही जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एकूण 5 प्रादेशिक राजभाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. त्या एकूण 5 भाषांचा आपण थोडा विचार केला तर त्या भाषा कोणत्या आहेत? एक म्हणजे मराठी, आपली ज्याला मातृभाषा आपण ज्याला म्हणतो ती आपल्या महाराष्ट्राची भाषा मराठी. त्याच्यानंतर पुन्हा 2 नंबरला आहे बंगाली भाषा, 3 नंबरला आहे आसामी आणि पुन्हा 4 नंबरची भाषा पाली आणि 5 नंबरची प्राकृत. अशा एकूण टोटल 5 भाषांना मराठी सोबत सोबतच केंद्रानं किंवा भारताच्या केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयानं या अभिजात भाषेचा दर्जा दिला गेलेला आहे. आता खरं तर अभिजात भाषेचा दर्जा आत्ता जरी 5 भाषांना देण्यात आलेला असला तरी सुद्धा याआधी केंद्र सरकारनं एकूण 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला होता. एकूण 6 भाषा होत्या. मग त्या 6 भाषा आणि आत्ताच्या या 5 भाषा अशा त्या 6 आणि आत्ताच्या ह्या 5 अशा एकूण मिळून आत्ता सध्या एकूण 11 भाषांना मराठी सोबत सोबतच 11 भाषांना खरं तर आज आत्तापर्यंत आज तागायत 11 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. मग आपल्याला थोडं त्या अनुषंगानं विचार करतोय आपण तर आत्तापर्यंत जसं की इथं आपण बघू शकतो की आत्तापर्यंत 11 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे आणि त्यासोबत सोबतच याआधी सुद्धा 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला होता. मग जसं मी तुम्हाला म्हटलं की या 6 भाषा कोणत्या कोणत्या आहेत आपण तेही जाणून घेऊयात आणि कोणत्या वर्षी त्यांना दर्जा मिळालेला आहे याबाबतही आपण थोडंसं माहिती बघूयात. म्हणजे त्या अनुषंगानं आपण आत्तापर्यंतच्या 11 भाषा ज्या अभिजात भाषा आहेत तर त्या भाषा कोणत्या कोणत्या आहेत त्याचं आपण विस्तृत स्वरूपामध्ये आपल्याला बघता येईल आणि मग आपल्याला पुढे जाता येईल. असं बघा, याआधी 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा होता. मग त्या भाषांपैकी पहिली भाषा आपण ज्याला म्हणू शकतो ती पहिली भाषा होती तामिळ. या तामिळ भाषेला खऱ्या अर्थाने विचार करता या तामिळ भाषेला जो दर्जा देण्यात आला तो 2004 साली देण्यात आला. पहिली अभिजात भाषा म्हणून भारत सरकारने ज्या भाषेला दर्जा दिला, भारतातली सर्वाधिक किंवा सर्वात जुनी भाषा खरं तर तामिळच आहे.
तमिळ नंतरची जुनी भाषा म्हणून ज्याला दर्जा देण्यात आला. आणि जुन्या खऱ्या तर दोन भाषा, एक म्हणजे तामिळ आणि दुसरं म्हणजे संस्कृत, या दोन भाषांना भारताच्या सर्वाधिक किंवा सर्वात प्राचीन, सर्वात जुन्या भाषा असं समजलं जातं. त्यापैकी पहिला अभिजात भाषेचा दर्जा क्लासिकल लँग्वेज म्हणून तमिळला देण्यात आलं 2004 साली. त्याच्यानंतर संस्कृत या भाषेला 2005 मध्ये, म्हणजे पुढच्याच वर्षी त्याला क्लासिकल लँग्वेज किंवा त्याला अभिजात भाषा म्हणून त्याला दर्जा देण्यात आला. त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यानंतरचं तिसरं जे भाषा आहे, त्या तिसरी भाषा तेलुगू या भाषेला 2008 साली अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. आणि या तेलुगू नंतर पुन्हा आपण म्हणतोय की त्याच वर्षी 2008 साली कन्नड भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. आणि त्यानंतर पुन्हा आपण म्हणतोय की मल्याळम ही एक भाषा आहे, मल्याळमला सुद्धा 2013 साली अभिजात भाषेचा दर्जा आपण म्हणजे केंद्र सरकारद्वारे देण्यात आला. आणि त्यानंतर आपण म्हणतोय की ओडिशी किंवा ज्याला आपण आज ज्याला उडिया या नावाने आपण संबोधतो, तर त्या उडिया भाषेला 2014 साली आपण किंवा केंद्रानं अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला होता. खरं तर थोडं विस्तृत स्वरूपात बघायचं आपल्याला झालं तर या आधीच्या 6 भाषा होत्या, या आधीच्या त्या 6 भाषा होत्या. जसं तुम्हाला या आधी बघितलं की तुम्ही तमिळ, संस्कृत असेल, तेलुगू असेल, कन्नड असेल, पुन्हा त्याच्यानंतर आपण म्हणतोय की मल्याळम असेल, किंवा पुन्हा आपण म्हणतोय की ओडिशी असेल किंवा उडिया असेल, या सगळ्या भाषांना या आधीच्या 6 भाषा होत्या ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला होता. आणि आता मात्र 5 भाषांना दर्जा देण्यात आला. आणि म्हणून आधीच्या 5 आणि त्याच्यानंतर 3 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर झालेल्या ह्या ज्या काही 5 अशा ह्या एकूण मिळून आता सध्याच्या घडीला 11 अभिजात भाषा आपल्या भारतात आहेत ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुन्हा आपण बघणार आहोत की अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय. ठीक आहे, आपण आतापर्यंत अभिजात भाषा, अभिजात भाषा हा शब्द तुम्ही माझ्याकडनं अनेकदा ऐकत आहे, पण अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय, काय त्याच्यामध्ये काय नेमकं, काय त्यात दडलंय काय नेमकं? अभिजात भाषा, क्लासिकल लँग्वेज, it's okay, पण त्यात दडलंय काय नेमकं? तर आपल्याला सांगता येईल. बघा, अभिजात भाषा म्हणजे काय, त्याचे निकष असे असतात की संबंधित भाषेचा इतिहास, त्या भाषेचा इतिहास जो आहे तो किमान किती वर्ष, 2 वर्ष प्राचीन असला, 2000 वर्ष प्राचीन असला पाहिजे. किती वर्ष? 2000 वर्ष किमान ती प्राचीन असली पाहिजे. म्हणजे कमीत कमी आपण जी मराठी भाषा आज बोलतो ती मराठी भाषा कमीत कमी 2000 वर्षापूर्वी, 2000 वर्षापेक्षाही जास्त वर्षापूर्वीपासूनची ती बोलली जाते. 2000 वर्षापूर्वीचा इतिहास मराठी साहित्याचा, मराठी भाषेचा आहे. आणि 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आपण शोधला आणि खरं तर कुठल्या तरी कोणत्या तरी कोर्ट केसपेक्षा हे मराठी अभिजात भाषेचे हे जे काही लढाई चालू होती हे कुठल्या तरी कोर्ट केसपेक्षा काही वेगळी नाहीये बरं का. खरं तर तुम्हाला सगळ्यांना मला सांगणं गरजेचं पण वाटतं हे. म्हणजे आपण जसं कुठली तरी कोर्ट केस लढतो आणि ती कोर्ट केस आपण जिंकतो, जिंकल्यानंतर जेवढा आपल्याला हर्ष होतो, जितका आनंद होतो, जितका आपण हर्षोल्लासित होतो ना, ते तितकंच हर्षोल्लासित आज तमाम महाराष्ट्रातल्या मराठी अस्मिता बाळगणाऱ्या सगळ्या मराठी माणसांना आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणून मराठी भाषेला 2000 पेक्षाही जास्त वर्षाचा दाखला आहे किंवा त्याचा इतिहास आहे, त्याचे पुरावे आहेत, हे महाराष्ट्र सरकारनं वेळोवेळी त्यांना दिलेलं आहे. आता महाराष्ट्र सरकारनं म्हणजे पुन्हा अगदी तुम्हाला मला पुन्हा सांगायला फार आवडेल मला की महाराष्ट्र सरकारनं म्हणण्यापेक्षा पुन्हा 10 जानेवारी 2012 रोजी एक समिती आपण स्थापन केलेली होती. त्या समितीला आपण म्हणतो रंगनाथ पठारे समिती. या रंगनाथ पठारे समितीच्या माध्यमातून आपण 2012 साली मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी म्हणून जी समिती आपण गठन केली किंवा जी समिती आपण स्थापन केली त्या समितीचे अध्यक्ष रंगनाथ पठारे होते आणि त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे सदस्य होते. मग ते साहित्यिक किंवा लेखक आपण ज्यांना म्हणतो हरी नरके असतील किंवा नागनाथ कोतापल्ले असतील किंवा पुन्हा देशपांडे मॅडम असतील, या अशा अनेक सदस्यांच्या माध्यमातून मराठी भाषा फार अभिजात आहे, त्याला 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. हे सांगण्यासाठी म्हणून आपण पुन्हा पुन्हा केंद्र सरकारच्या दारी आपण पुन्हा पुन्हा पुरावे दाखले देत होतो आणि या दाखल्यांनिशी पुन्हा आणखी आपण सिद्ध करून दाखवण्यासाठी म्हणून 2014 साली ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा एक समिती आपण स्थापन केली आणि केंद्र सरकारला आपण पुरावे पुन्हा पुन्हा एकदा दिले. तेव्हापासून आपण वेळोवेळी वेळोवेळी शासन दरबारी किंवा पुन्हा आपण केंद्र सरकारच्या दरबारी आपण पुन्हा पुन्हा आपली मराठी भाषा जुनी आहे, 2000 वर्षापूर्वीचा त्याला इतिहास आहे, हे आपण वेळोवेळी पुरावे देत होतो. आणि हे देत असताना आपण पुन्हा वेळोवेळी सांगत होतो की आमची मराठी भाषा फार अभिजात आहे, फार वर्षापूर्वीची आहे, हे आपण सांगत होतो. आणि त्या लढ्याला खरं तर या निमित्तानं आज यश आलं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि हे फार एका महाराष्ट्रातल्या मराठी अस्मिता बाळगणाऱ्या आणि मराठीचा अभिमान बाळगणाऱ्या सर्व मराठी भाषिक असणाऱ्या या सगळ्यांच्या खरं तर हा अभिमानाचा क्षण आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. मग किमान 2000 वर्षापूर्वीचा इतिहास मराठीला आहे हे सिद्ध झालं. मराठी भाषेचं जे काही साहित्य आहे हे प्राचीन आणि मौल्यवान असावं. ते कसं मौल्यवान असावं? आपण पुढे आपल्या मराठी व्याकरणाचा ज्यावेळेस आपण सुरुवात करणार आहोत किंवा मराठी व्याकरणाच्या संबंधामध्ये आपण ज्यावेळेस मराठी भाषेचा इतिहास बघूयात किंवा मराठी व्याकरणाचा ज्यावेळेस इतिहास बघूयात त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट पुन्हा मी सांगेल की कर्नाटकातल्या श्रवणबेळगोळला कर्नाटकातल्या श्रवणबेळगोळचा हा जो काही दाखला आहे हा दाखला जवळपास खूप वर्षापूर्वीचा आहे, याचे सुद्धा दाखले भेटले. तिथं ते त्या श्रवणबेळगोळच्या त्या ऋषभ जे काही पुतळा आहे किंवा जे काही स्टॅच्यू आहे, जे मूर्ती आहे, त्या मूर्तीच्या खाली लिहिलेलं आहे की श्री चामुंडराजे करवियले. हा जो दाखला आहे हा फार वर्षापूर्वीचा आहे, हे तोच दाखला नाहीये. तर कर्नाटकामध्ये सोलापूरच्या पुढं कुंडल म्हणून आहे, ते कुंडलमध्ये सुद्धा 2-2.5 हजार वर्षापूर्वीचे दाखले मराठीचे भेटलेले आहेत, जे मराठी भाषेच्या प्राकृत भाषेमध्ये लिहिले गेले होते. हे असे अनेक वेळोवेळी दाखले दिले आणि ही भाषा प्राचीन आहे, ही मौल्यवान आहे, त्याचं साहित्यसुद्धा खूप मौल्यवान आहे, हे आपण दाखवण्यात आपल्याला यश आलं. आणि म्हणून दुसऱ्या निकषामध्ये सुद्धा मराठी बसली. भाषेला स्वयंप्रभुत्व असावं किंवा भाषेला स्वयंभूत्व असावं. म्हणजे मराठी भाषेचा थोडा विचार जर केला ना तर मराठी भाषा ही काही कुठल्या भाषेपासून उसनी घेतलेली नाहीये, ती मराठी भाषेला स्वतःचं स्वयंभूत्व आहे, स्वतःचं स्वयंप्रभुत्व आहे. किंवा पुन्हा आपण म्हणू शकतो की त्याला स्वयंभू भाषा आहे मराठी म्हणजे, कारण त्याची लिपी किंवा त्याच्या ज्या काही छटा आपण म्हणू शकतो किंवा त्याचे जे काही वर्ण आहेत हे इतर कोणत्याही भाषेपेक्षा ही वेगळी आहेत आणि त्या वर्णांपासून, त्याच्या लिपीपासून, त्याच्या अक्षरांपासून तयार झालेली ही जी काही भाषा आहे ही मराठी भाषा अगदीच वेगळी आहे असं म्हणायला आपल्याला काही हरकत नाही. आणि त्याचेही दाखले आपल्याला पुन्हा देता आले. आणि म्हणून मराठी भाषा ही कोणत्याही भाषेपासून उसने घेतलेली नाही आहे, तर मराठी भाषेला आपापलं स्वतंत्र असं अस्तित्व आहे हे आपल्याला दाखवण्यात यश आलं. आणि मग म्हणून आपण या तिसऱ्या पण क्रायटेरियामध्ये मराठी भाषा बसली. आणि पुन्हा आपण म्हणतोय की त्याचे स्वरूप सध्याच्या भाषेपासून वेगळं असावं. त्याचं स्वरूप जे होतं आपण पुन्हा म्हणतोय की कधी काळची 2000 वर्षापूर्वीचा दाखला देत असताना कधी कधी ती प्राकृत होती, प्राकृतपासून पुन्हा आणखी त्या मराठीमध्ये झाली, मोडी लिपी होती, त्या मोडीपासून प्राकृत झाली, प्राकृतपासून मराठी. म्हणजे कधी काळची मराठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली जी काही ज्या काही बखरी आहेत तर त्या बखरींची भाषा ही त्या खूप आत्ताच्या मराठीपेक्षा वेगळी होती, ती प्राकृत भाषेत लिहिलेली असायची, त्याची भाषा वेगळी होती. किंवा पुन्हा आपण म्हणतोय की आधीच्या 2000 वर्षापूर्वीचे जे काही दाखले आहेत त्या दाखल्यांना कुठंतरी थोडंसं संस्कृत भाषेची छटा आपल्याला बघायला मिळते. तर त्याही अनुषंगानं आपण म्हणू शकतो की मराठी भाषा ही त्याचं स्वरूप सध्याच्या भाषेपासून हे वेगळं आहे हे आपल्याला त्याचा दाखला देता येतो. आणि म्हणून आपण पुन्हा एकदा म्हणू शकतो की मराठी भाषा किंवा अभिजात भाषा म्हणजे काय, या चार क्रायटेरियामध्ये किंवा हे जे चार नियमांमध्ये जी भाषा बसते ती भाषा म्हणजेच अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त त्याला मिळतो. आता मराठी भाषा किंवा कोणत्याही भाषेला जर समजा अभिजात भाषेचा दर्जा जर मिळाला तर त्याचे फायदे काय काय असू शकतात, हा एक शेवटचा मुद्दा आपल्याला इथे सांगता येतो.
खरं तर एखाद्या कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जर मिळाला तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा पहिला फायदा असतो की त्या भाषेला केंद्र सरकारकडून आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरून आपल्याला निधीची तरतूद भेटते. म्हणजे आपल्याला त्या भाषेसंबंधी निधी भेटतो. आणि पुन्हा आपण म्हणतोय की केंद्र सरकारकडून त्या भाषेसाठी निधी प्राप्त होतो, निधी प्राप्त होतो. आता हा जो निधी आहे हा निधी त्या भाषेच्या विकासासाठी, त्या भाषेच्या भवितव्यासाठी किंवा ती भाषा जपली जावी, ती रुजली जावी, त्या भाषेला प्रसिद्धी मिळावी म्हणून केंद्र सरकारकडून ही या भाषेला निधी प्राप्त होतो. त्यासोबत सोबतच नेहमी लक्षात ठेवा की ह्याचा दुसरा असा फायदा आहे एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटल्यानंतर, तर दुसरा त्याचा आहे की ते त्या भाषेतले जे काही कोणी विद्वान आहेत, ज्यांनी कोणी विद्वान म्हणण्यापेक्षा आपण त्याला स्कॉलर म्हणूयात, जे की त्या भाषेतलं संशोधन करून किंवा त्या भाषेतून उत्कृष्ट साहित्य निर्मिती करून किंवा त्या भाषेत प्रावीण्य मिळवणारे, विशेष प्रावीण्य मिळवणारे जे स्कॉलर्स असतात, त्या स्कॉलर्सला दरवर्षी केंद्र सरकार राष्ट्रीय पुरस्कार देतं. आणि हे राष्ट्रीय पुरस्कार जवळपास एक प्रत्येक वर्षासाठी 2 जणांना हा राष्ट्रीय पुरस्कार असतो. 2 जणांना हा राष्ट्रीय पुरस्कार केंद्र सरकारमार्फत दिला जातो. त्यासोबत सोबतच केंद्र सरकारच्या अंतर्गत किंवा आपण ज्याला म्हणतोय की UGC अंतर्गत किंवा केंद्रीय विद्यापीठाअंतर्गत जे विद्यापीठ भारतामध्ये स्थापन झालेली आहेत, अशा जवळपास आपण म्हणू शकतो की अशा जवळपास 500 पेक्षा जास्त विद्यापीठांमध्ये स्वतंत्र मराठीचा विभाग स्थापन केला जातो. स्वतंत्र मराठीचा विभाग स्थापन केला जातो. आणि त्यासोबत सोबतच आपण म्हणू शकतो की त्या भाषेच्या संवर्धनासाठी, त्या भाषेच्या संवर्धनासाठी आणि त्या भाषेतील संशोधन अधिकाधिक वाढावेत यासाठी म्हणून आपण हे प्रयत्न आपल्या माध्यमातून केले जावेत यासाठी केंद्र सरकार पुरस्कार प्राप्त किंवा केंद्र सरकार यासाठी निधी आपल्याला दिलं जातं. आणि मग पुन्हा आपण म्हणतोय की त्याच्या संवर्धनासाठी आणि संशोधनासाठी सुद्धा काही तरतूद केंद्र सरकार करते. आणि या अशा तरतुदींसोबत सोबतच मराठी भाषेला दर्जा आणि त्याचे फायदे हे या अशा पद्धतीनं आपल्याला बघता येतील. खरं तर मराठी भाषेच्या व्याकरणाला किंवा नेक्स्ट सेशनमध्ये किंवा पुढच्या सत्रामध्ये आपण मराठी भाषेचं विकास, वाढ कशी झाली, त्याचा इतिहास काय हे सांगण्याआधी मला तुम्हाला सांगायचं होतं की हे जे मराठी भाषा विकास आपण पुढच्या नेक्स्ट सेशनमध्ये जे बघणार आहोत, खरं तर मराठी व्याकरणाचा उदय कसा झाला आहे, विकास कसा झाला आहे, मराठी भाषा म्हणजे नेमकं काय, या व्याकरणाच्या भागाला मुळात आपण पहिल्यांदा हात घालण्याआधी मराठी भाषेला केंद्र सरकारनं अभिजात भाषेचा दर्जा दिला गेलेला आहे आणि मराठी भाषा इथून पुढं अभिजात झाल्यानंतर ती समृद्ध होणार आहे. त्याच्या प्रगतीचा, त्याच्या विकासाचा आलेख वरचेवर वाढत जाणार आहे आणि या सगळ्या क्रायटेरियांमधून मराठी भाषा आता महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिलेली नाही आहे, तर ती भारतातल्या सबंध 500-600पेक्षा जास्त विद्यापीठांमध्ये त्याच्यासाठी स्पेशल तिथं एक संशोधन विभाग असेल. प्रत्येक विद्यापीठामध्ये एक मराठीसाठी विभाग तिथं रचला जाईल, एक विभाग स्थापन केला जाईल आणि त्याच्या माध्यमातून मराठी भाषेचा विकास सर्वदूर आणि सगळ्या भारतामध्ये होणार आहे. हे तुम्हाला सांगत असताना आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत असताना मला सुद्धा अभिमानास्पद गोष्ट वाटते. राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा दोघं जणांना दिले जातात. अशा माध्यमातून मराठी भाषा दिवसेंदिवस आता त्याच्या प्रगतीचा आलेख वाढणार आहे, हे तुम्हाला सगळ्यांना सांगणं मला गरजेचं वाटतंय. निश्चितपणे या सत्रानंतर आपण मराठी भाषेच्या व्याकरणाकडं, संपूर्ण मराठी व्याकरणाचा भाग आपण इथून पुढं आपण कंप्लीट करून घेऊयात. नेक्स्ट सेशनपासून आपण मराठी भाषेच्या जे काही व्याकरणाचा पहिला टॉपिक आहे तो टॉपिक आपण चालू करूयात आणि टॉपिक चालू करून तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याने आणि पुन्हा तुम्हा सगळ्यांच्या प्रश्नोत्तराच्या सहित तुम्ही मला कमेंट्समध्ये तुमचे तुमचे जे काही प्रश्न आहेत, जे काही तुमच्या जे काही क्वेरीज आहेत, तुमच्या ज्या काही समस्या आहेत ते त्या त्यावेळेस कळवत जा, त्या त्यावेळेस कमेंटमध्ये मला सांगत जा. तुमच्या कमेंट्स वाचल्यानंतर मला तुमच्या प्रश्नांची सोडवणूक या निमित्ताने इथं करता येईल. आणि मग म्हणून मराठी भाषेच्या व्याकरणाला सुरुवात करण्याआधी आपली मराठी भाषा अभिजात झाले हे तुम्हाला सांगत असताना मलाही अभिमानास्पद आणि गर्व आहे त्याचा की मी मराठी असल्याचा. आणि म्हणून पहिल्यांदा हे एक छोटंसंच पण अतिशय महत्त्वाचं चालू घडामोडीच्याही अनुषंगानं, GK आणि GSच्याही अनुषंगानं आणि पुन्हा मराठी भाषेच्या व्याकरणाच्याही अनुषंगानं आणि मराठी भाषेच्या विकासाच्या अनुषंगानं सुद्धा मला अतिशय हे गरजेचं वाटलं. आणि म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटलाय किंवा मिळालाय हे तुम्हाला सांगणं मला गरजेचं वाटलं. आणि म्हणून नेक्स्ट सेशनपासून आपण मराठी भाषेच्या व्याकरणाचा, संपूर्ण मराठी व्याकरणाचा भाग असलेला मराठी भाषा विकास हा घटक आपण निश्चितपणे पुढच्या सत्रामध्ये घेऊयात. आज मात्र आत्ता या क्षणासाठी आपण थांबूयात. सगळ्यांना पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांचंच खूप खूप एकदा मनापासून धन्यवाद.
तुमचा असंच वरचेवर उदंड प्रतिसाद आम्हा लोकांना भेटू द्या. तुमचे लाईक्स, तुमचे कमेंट्स, तुम्ही दिलेलं जे काही प्रोत्साहनपर जे काही तुमच्या कमेंट्स असतात किंवा तुम्ही जे प्रोत्साहनपर आम्हाला सांगता की सर हे असं ते तसं, तर तुमच्या ह्या सगळ्या कमेंट्स, तुमच्या सगळ्या ह्या ज्या काही प्रशंसात्मक आमच्यासाठीचे जे तुमचे शब्द आहेत, हे सगळं आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून निश्चितपणे कामाला येतात. याच्यासाठी हे आमच्यासाठी एक प्रेरणादायी तुमचे शब्द आमच्या सगळ्यांसाठीच आहेत, एवढं तुम्हा सगळ्यांना मी सांगतो. आणि आज मात्र आत्ता सध्या या क्षणासाठी किंवा या सत्रासाठी आपण थांबूयात. पुनश्च एकदा मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. ओके.